ratnagiri आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी रत्नागिरी खबरदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज पार पडली. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदान केंद्रांवर सकाळी 7 वाजल्यापासूनच रांगा लागल्या होत्या. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 59% मतदान झाले होते. मतदान संपेपर्यंत हा आकडा सुमारे 65 टक्क्यांवर जाण्याची शक्यता आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उदय सामंत आणि आघाडीचे बाळ माने यांच्यात मुख्य लढत होणार आहे. महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांनी आज सकाळी पाली येथील मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले. यानंतर रत्नागिरीचे ग्रामदैवत श्री भैरी मंदिरात जाऊन देवाचे दर्शन देखील घेतले. दुचाकीवर स्वार होत त्यांनी मतदान केंद्रांना भेट दिली. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी देखील आपला मतदानाचा हक्क आज बजावलाय. सायंकाळी 6 वाजता मतदानाची वेळ संपल्यावर विजयाची खात्री असलेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केला.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.